SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. जिल्हा परिषद शाळा सायगाव येथे प्रवेशोत्सव दिन उत्साहात साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सायगाव येथे प्रवेश उत्सव दिन उत्साह साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी इयत्ता पहिलीतील दाखल विद्यार्थ्यांची बैलगाडीवरती सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प, चॉकलेट व फुगे देऊन हार्दिक स्वागत करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारात पुलाव व शिऱ्याचा आहार देण्यात आला. सदर कार्यक्रम प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री योगेश पठारे, सदस्य श्री प्रवीण भालेराव, श्री रवींद्र जेजूरकर व श्रीमती अर्चना बागुल यांनी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर संदीप वारुळे, श्रीमती ललिता कुमावत, सौ पूनम पाखले, श्री शरद काठमोरे, श्रीमती विजया पवार व श्री भाऊसाहेब.